राज्यात डान्स बारवर बंदी असून केवळ करमणुकीसाठी मर्यादित परवानगी आहे, असे मंत्री भरत गोगावले यांनी स्पष्ट केले. माळशिरस येथील होलार समाज मेळाव्यात बोलताना त्यांनी सांगितले की बारमध्ये हिडीस फिडीस दाखवले जात नाही, खाण्यापिण्याचेही बार असून कोणत्याही अडचणी शासन सोडवेल असं आश्वासन त्यांनी दिलं. यावेळी परिणय फुके यांच्या शिवसेनेचा बाप मी आहे या वक्तव्यावर गोगावले म्हणाले, हे कोणत्या सेनेबद्दल आहे याची तपासणी करावी लागेल. मेळाव्यासाठी गोगावले माळशिरसला आले होते, त्यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. पाहुयात ते काय म्हणाले.
हाणामारी झालेली आहे.
कुठं कोणाकडं?
शिवाजी सावंत यांनी राजीनामा दिल्यामुळे महेश ताटे आणि सावंत गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा गोंधळ पंढरपूरमध्ये झालेला आहे.
मग आम्हाला अजून काय माहिती नाही, मी ते माहिती घेतो, चौकशी करतो नक्की काय झालंय काय नाही. जर माहितीच नाही तर मी त्याच्यावर बोलणं कितपत योग्य आहे? त्यासाठी मी त्या महेशला पण विचारतो आणि शिवाजी सावंतांना पण विचारतो नेमकी अडचण काय कोणाला झाली आणि कशामुळे झाली.
सावंत गटाच्या कार्यकर्त्याचा आरोप आहे की आपण काही निवडून पदाधिकारी नेमण्यामध्ये हस्तक्षेप करताय, त्यामुळे शिवाजी सावंतांना बाजूला टाकलं जात आहे आणि त्यामुळे त्यांनी राजीनामा
त्यांनी राजीनामा दिला.
दुसरं कोणीही हस्तक्षेप करत नाही. डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेब जो आदेश देतात त्याचीच नेमणूक केली जाते. असं मी तुम्ही असं कोणी सांगून कोणाची नेमणूक होत नाही आहे. की जो काम करल तो पुढे जाईल, जो काम करणार नाही तो पुढे कसा काय जाणार? असं आहे.
राज ठाकरे राज ठाकरे असं म्हणाले की रायगड रायगडमध्ये सर्वाधिक बार आहेत, रायगडमध्ये सर्वाधिक बार आहेत आणि मनसेचे पदाधिकारी आता ते बार फोडतायत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत.
संपर्क प्रमुख काम करत नाहीत की साठे काम करत नाही?
नाही, ठीक आहे, जे गैरवर्तनाचे असतील, चुकीचे असतील तो भाग वेगळा आहे. बार तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहेत, पण ते कुठल्या पद्धतीचे आहेत, काय आहेत हे पण कळणं गरजेचं आहे. आता बार झालं म्हणजे काय, पिणारे खाणारे असे पण बार आहेत. काय सगळीकडे नाच गाणे चालतात किंवा अशातला काय भाग नाही, ऑर्केस्ट्रा चालतात आणि म्हणून करता त्यामध्ये काय जर डिफिकल्टी असेल तर शासन त्याच्यावर बंदी आणेल.
आगामी काळात ते डान्स बारवरती बंदी येईल का किमान रायगडमध्ये?
तशी मागे आलेलीच आहे. करमणूक म्हणून काय बाब आहे त्याला फक्त परवानगी आहे, नाही तर हिडीस फिडीस काय दाखवलं जात नाही.
परिणय फुके म्हणतात की
संपर्क प्रमुख असून त्यांच्या तालुक्यातले सुद्धा मेवणी त्यांना न विचारता केला असा आरोप केला जात आहे. कुठंतरी हे विषय थांबले पाहिजेत का?
ते माहिती घेऊन आम्ही नक्की त्यामध्ये करतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. चला,
परिणय फुके म्हणतात की शिवसेनेचा मी बाप आहे.
नाही तो कुठला, आता दोन शिवसेना कुठला आहे ते आम्हाला विचारावं लागेल, आम्हाला अजून काय माहिती नाही. चल.